गवळी महाराज आलेले आहेत बघा. यावर्षी भाजीपाला उत्पादकाला पावसाने शेतकरी मित्रांनो एकदम जे एकदम काय नकोसं करून सोडलेलं आहे. तरी पण आपण जे आपली जिद्द आणि चिकाटीने आपण जे बुरशीनाशकाचा जे योग्य वापर केलेला आहे, बुरशीनाशकांचे योग्य वापर केलेला आहे, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण जे कन्सल्टिंग प्लॉट करतो आणि आपल्या स्वतःच्या प्लॉटवरती बी शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. आपला कारली प्लॉट असू दे, वांगी प्लॉट असू दे, आपण जे परफेक्ट नियोजन जे केलेलं आहे शेतीमध्ये त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. या वर्षी दहा वर्षात जसा कधीही पाऊस पडला नाही तसा पाऊस शेतकरी मित्रांनो या वर्षी आपल्याला अनुभवाय मिळालेला आहे. जे आपण पाच जूनला मिरची लागण केलेली आहे तेव्हापासून जे पाऊस पडत आहे त्या पावसानं काय सुट्टीच दिली नाही आमच्या भागात तर. आणि आणि असा पाऊस तर पडणे म्हणजे काय,
असं करायला त्यांच्या ठेवायला सांगू का?
आता सध्याला बी शेतकरी मित्रांनो जबरदस्त पाऊस पडत आहे बघा. दिवसभर आज उन्हाचा पण प्रकोप कमी होता, उन्हाचं पण तापमान कमी असून बी शेतकरी मित्रांनो जबरदस्त पावसाला सुरुवात झालेली आहे.
हॅलो, ते पोरगी घालतो तुमच्या जन्मात ठेवा.
तुमच्या भागात पाऊस चालू आहे का जरा कमेंट करून सांगा.
बर बर.
आवाज क्वालिटी आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली सांगा.
जरा आबांच्या फोनवर फोन करून सांग.
काय
ते विसरतय विसरतय पावसात विसरतय विसरतय ते शंभर टक्के लय भारी.
आणि सगळ्यात अवघड जीवन म्हणजे आपल्या गवळ्याचं बघा हे.
होय, आमच्या तिथे ठेवा त्यांच्या देणार ठेवा देवा ना.
पाऊस असू दे ना काय असू दे शेतकरी मित्रांनो त्याला थांबणं शक्य नाही. पाऊस कधी थांबणार असं शेतकरी मित्रांनो वाटायला सुरुवात झालेली आहे. भाजीपाल्यामध्ये आपल्याला जे अडचणी यायल्यात, भयंकर अडचणी आल्यात पावसामुळे शेतकरी मित्रांनो. वांगी पिकामध्ये ड्रॉपिंग, फुल ड्रॉपिंग, पानं पिवळे पडणे या समस्या शेतकरी मित्रांनो, फळ पोखरणाऱ्या अळीची समस्या, अशा जबरदस्त समस्या शेतकरी जाणवत आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईव्ह थांबवतो.